पंकज निंबा पाटील.
पंकज निंबा पाटील लोणखेडीहून आलेले आपल्या नावावर, वापस नाही. बरं पंकज दादा ठेपावर बोला बरं, जाऊ द्या ते बाकीना विषय.
काय 31,000 रुपये
31,000 केलेले आहे त्यांनी त्यांचे बैल देऊन. मी त्यांना 55 सांगितले, पण 55 सांगायचे. बरं ते सर्व सोडा, हे ते तुमचे जाऊ द्या. 51,000 रुपये द्या दादा, शुभ आकडा.
31,000 रुपये काय फक्त आई जत्रा आवश्यक म्हणून नाही ते मग काय आपला पहिले मग काय कोण
ते म्हणता फक्त जत्राची हौसे व्यवहार करून घ्यायचा आणि आपण व्यवहार मोडत नाही.
बरोबर बरोबर
सारखे राम श्याम शिक्क्याचे वासर आहे, मागून पुढून मारा पूर्ण
बरोबर.
मारा बसारी तेवढं गॅरंटी द्या बरोबर.
वासर, एकदम वासर क्वालिटीचे वासर आहे.
आप
दादा तुमच्या हातात घ्या, त्यांच्या हातात द्या समाधान दादा, घ्या तुमच्या हातात, आमच्या पण तुमच्या हातात घ्या तुम्ही.
हा तर ऐका राम एकदा
हा बरं ते का एक शिक्का वासर आहे चांगला आहे, हे पाकाला बोला ती टाकू सारखा बरं.
नाही ठेपा घाला कितना ठेपा घाल बोलावला राम ठेपावरच बोलू नका टेन्शन
बरं 48 मी ना असं ताणी धरत नाही बरं, चांगला कामले चालणार ना.
नाही. मी बी मग त्यामध्ये नाही आता फक्त जत्रा आणि आवश्यक आहे शेठ
हा जत्रेची हौशे आपण
पटापट
बस
देवाच्या कामाला चालले, ताणून धरत नाही असं समजून घ्या. का 2-5 हजार नाही कमवले आपण, दिले यात्रेनिमित्त वासरा असा हिशोब.
गाडाला चालतील ना मग त्या
झटकेपट.
हा झुपी दिसू ना गाडाले आटे
का नाही तेच ना माझी तरी बी वडाला पाहिला हो मग.
आटे गाडाले झुपी देस ना दादा तुमले.
गाडी गाळा घालून द्या त्याला काय.
हा गाडाले चालला तर तर सोडी द्या.
हा ना मग
आटे घरनी आमनी भाषानी करतोस आम्ही, आमना घरना नाही येत त्या, म्हणजे जे ते सांगस तुमले.
द्या ना मग 31,000.
48 नाही बर तुम्ही बोला व्यवस्थित.
48 नाही 45 नाही 40 करणार का 32,000 रुपये लिहिले शर्ट नाही बस ना मग नाही ना आई फक्त
नाही असं नका बोला, 32 आणि 35 बोलू नका, मला कोणी देस नाही 50. बरं 45. मी ना जवळ येणारा माणूस आहे, जवळ तुम्ही थोडं या जवळ, आपला मतदार आहे
आणि ते तथा ते गाडीनं भाडा आको त्या तुम्हाला नाही यार.
ते सर्व तुम्ही देखा. तुमले गाडी करी देस, गाडीनं भाडं तुमले द्यावं लागी, या आता लिजा ते त्या दी जा, असा हिशोब श्यामना आम्ही आता तिथं नंतर निपाणी शंकेश्वर.
बोलना शेठ 5,000 रुपये.
बरं बोला बरं.
शेठ वो भी बछड़ा बड़ा है नहीं, ऐसा हजार से मत बोलो, तुम हिसाब से बोलो, ऐसे लेन देने बोलो, बोला होता
24,000 नाही 22,000 रुपये द्या.
तुम्हीच बोला, तुम्ही बोला, मी ऐका नाही मी देऊन टाकीन, तुम्ही तुमच्या शब्दाला देऊन टाकीन मी, फक्त लवकर चला.
नाही. आता मी बोललो तसं नाही, पैसे तुम्हाला देणं आहे, पैसे तुम्हाला देणं, मी बोलायचं आहे, मी तोंड फाडून देईल, पैसे तुम्हाला भर नाही.
बरं मी काय म्हणतो, किती बोलले ठेप्यावर बोलले तर जेव्हा रे इथं बोला बोला बरं.
हां हा ते तर माहिती आहे मला, ठेप्यावर तुम्ही ठेप्यान सांगा, तुमच्या नावावर आहे फक्त
हा
बरं बोला बोला बरं.
ठेप्यान बोलाच तुम्ही. हां 7,000 रुपये
20,000 रुपये
शेटाची योग्य सांगावं, शेटना का जीव घेऊन आता ना आमचं हे असं आहे का शेट?
असं 19,000 रुपये.
तुम्ही एकच सांगू तुम्हाला द्यायचं द्या, नका देऊ, 10,000 रुपये देईल तुम्हाला.
बरं बोला ना. बरोबर तुमच्या तोंडात काय होतात होतं ते ऐकले
हा ते तुम्हाला कळतं, तुम्हाला 100 आहे
आता झालं गेलं, आता तुम्हाला
त्यांनी 10,000 सांगितले, मी
आमच्या सारखे तुमच्याकडं.
बरोबर बरोबर.
18,000 रुपये सांगितले. त्यांचा एक गोरा आहे, गोरा देऊन
हां हां.
शेट गोरा एवढा मोठा आहे, चार ते
अर्धा ते 18 बी अंगावर
अंगावर घेत
अंगावर बी असायचं, अंगावर हलका नाही आहे, हाय तसं क्लिअर सांगायचं, ते खोटं बोलायचं नंतर ते किचकिच घाला ते धंदे नाही येत आम्हाला.
चिकन याच्यापेक्षा चिकन
कुठले दादा तुम्ही?
आम्ही कन्नडचे शिरसगाव.
शिरसगाव.
हा
तर 17.
शेट योग्य मी रेट सांगितलं तुम्हाला, 10,000 रुपये रेट सांगितलं.
फायनल.
शेठ घास घीस करायचीच नाही.
नाही.
बरोबर आहे.
फायनल सांगू, पटलं घ्या नका घ्या, एकच शब्द फायनल.
हा, फायनल. तुम्ही फायनल सांगा, कसं सांगा. हा हा
तुम्हाला पटलं घ्या नका घ्या. 15,000 रुपये घेऊ त्याला, 15 रुपये बी कमी नाही.
चला 11,000 देतो, चला.
फक्त नाही, 15 रुपये बी कमी नाही,
चला 11,000 11 घेऊन टाका.
शेठ शेठ
11,000.
फक्त करून घ्यायचं.
शेठ फक्त 11,000 रुपये द्या.
11,000.
ते भाऊ बोलले, आमचे नाही भाऊ बोलले, आणि बाजूला मी बोलणार आलो पण ते बोलले.
हा 11,000 घेऊन टाका.
हा मग
20 वर बी होत नाही, फक्त शब्द गेला इथंच होणार आहे. सकाळी मी एकाला 45ला गोरा देतो, तो घेतला आणि 50ला घेतला, 50ला घेतला, असं असतं.
नाही ते सकाळचे झालं, पण ते सकाळचं दुपार होती, दुपारची संध्याकाळ, ते नाही सांगायचं. हा हो, ते नाही सांगायचं.
अनवर सेठ काही गलत नाही सांगितले.
नाही ना, मी 20 सांगायचे ना, 20 तुम्हाला पटतं का?
अरे शेठ तुम्हाला पटतं का 11,000 रुपये?
हा सांगा फक्त बस,
तुम्हाला पटतं का? तुम्ही जाऊ सांगा फक्त. तुमच्या नावावर येईल आम्ही, हे ध्यानात ठेवायचं.
नावावर आले
बरोबर,
तुमच्या नावावर येईल आम्ही, वापस नाही.
वापस नाही.
वापस नाही.
त्याच्यामुळे तुम्ही वापस करीत नाही राहत, त्याच्यामुळे आम्ही धडधड 11,000 रुपये द्या, तुम्ही वापस करीत नाही राहत.
11 आणि 14 बी करू नका,
नाही तुम्ही 11 आणि तुम्ही 12 करू नका, तुम्हाला हे सांगतो मी.
घेऊन टाका हो.
नेत नेत घेऊन टाका. नाही तुम्ही आता उलटे बोल राहिले, मला कळू राहिलं सगळं, पण ते 11,000 रुपये बरोबर.
बोला घ्या हो,
हां
योग्य बोललो सेठ.
बोला बरं, योग्य फायनल बोला बरं, बोला बरं.
11,000 रुपये बरोबर बरोबर बरोबर. हा फायनल ते सांगितलं, शुभाकडे सांगितलं, शुभ सांगितलं.
तुमचा बरं किती रुपयाचा आहे?
ते काय असेल ते तुमच्या नजरेत, आमच्या नजरेत आमचं लाखाचं असो काही असो, तुमच्या नजरेत तुम्ही 5,000चा धरा, आम्ही आमच्या नजरेत लाखाचं धरू, त्याचा विषय नाही.
तोच हिशोब बसत नाही ना, मग तोच हिशोब बसत नाही ना. मग 5 आणि 10 15ला मिळणार आहे का?
नाही नाही ते काय सांगू तुम्ही, तुम्ही कसं धरा तुमच्या नजरेला. मग नाही होत नाही, तुम्हीच हा बोलायचं, तुम्हीच हा बोलायचं.
शब्द गेला, हा बोला, हा बोला, शब्द गेला.
बोला ना, एक शब्द बोला ना.
नाही नाही, झालं आपलं, झालं झालं. चला एक फोन
हा बरोबर, फोन शेठ बरोबर आहे,
14.5,
पहिले दोन जोडे नेल तुमच्याकडून.
14.5.
बरोबर सांगितलं. अनवर शेठ ऐकत जाऊ आमचं बी, अरे ऐकत जाऊ आमचं बी.
बरं बोला बरं, बरं बोला बरं, बोला बरं फायनल.
11.5 चला.
14
नाही 11.5 सांगून दिले भाऊ ना आता.
ओ दास
काही अंतर नाही, जास्त करून घ्या,
नाही
नाही 11.5 मध्ये मारा शेठ, ताप मारा मारा
काही अंतर नाही शेट. इतक्या लांबून आले ते.
और तुम्हारा नाम क्या है?
मारा मारो सेठ मारो.
तुम्हारा नाम क्या है शेठ?
अरे पलवण मेरे को परवड़ने के बाद में गिरे वापस नहीं.
शेठ वो बछड़ा भी कम नहीं शेठ. नहीं पलटता तुमको, मेरे को मालूम है तुम परत नहीं करते.
वो बा छड़ा पोरेंगा.
मैं क्या बोल रहा तुमको, तुम परत करती नहीं.
शेटला मुद्दल भाव पण भेटला, डायरेक्ट शेट जागेवरती
हाँ
काय बोलता ऐकून
सोडून देतो.
नाही ते मला सगळं ठाऊक आहे.
घ्या बरं. 14 बोला बरं,
शेठ बरोबर सांगितलं, ऐका 11.5 ऐका हो शेठ.
11.5 सांगून दिले.
पैशाला जोडवू नका, बोला. माल
हा
नाही 11.5
घेताय तुम्ही, माल घेताय,
फिरून बोला तुम्ही एक सवा.
मग तुम्ही पैशाला एवढं जीव घालू नका, तुम्ही 11.5 देऊ द्या.
बोला पटापट. मी नाही लावत, मी पटापट कमी होतो.
आणि चल 500 वर 12,000 रुपये देतो आता बस.
बोला. 12 12 कुठे वाजवता हो? आता 12 वाजले नाही माझे.
नाही 12 मध्ये 100 कमी करा तुम्ही अजून नका, बारा तुमचे वाजू नका, माझे वाजू नका.
शेतकरी नेमान बोला. 12 100 मध्ये मारा जाऊन दे. मारा 12 100 मध्ये.
12 100 त्यांनी सांगितले, मी
बरोबर,
हा 12 नाही नाही
14 सांगितले. बरं 2 मिनिटं
नाही नाही आता नाही.
12 100 बरोबर सांगितले.
ना, 13 नंबर 2 मिनिटं ऐकून घ्या.
हा बोला.
किती बोललं थोडे 15ला कमी नाही होतं.
हा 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 समजू राहिलं मला तुमचा शब्द.
तुमचे 12 माझे 14, शब्द समजून घ्या. मारू का ताप?
नाही तुम्ही 12,100ला मारा थाप, 100 या ना
मारा 12,100
का हो?
सांगितलं. ओ अनवर शेठ ऐका हो, ऐका, अरे ऐका हो, ऐका
मारा ताप. 12,100ला मारा.
नाही व्यवहार मोडणार मोडत नाही मी.
हो, अरे परवडतो हो अनवर शेठ, ऐका हो, हो ऐका हो.
जाऊ द्या, ठेवा ठेवा भाऊ.
हा नाही 13,000 रुपये तो
13,000 रुपये
चला.
नाही नाही नाही
नाही
13 नाही हो, 13 नाही.
त्यांचा गोरा घेऊन 15,000 सांगत होतो, ते 1200 सांगत होते.
बरोबर. बरोबर.
फक्त 13,000 वरून घेतले. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
नाही, 13 नाही, 1200.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, 13 नहीं, बारह बारह, हम 1200 राइट बोले. बीच में बोलने वाले क्या है, पैसा भरने वाले भरना पड़ता.
बरं ठीक आहे, 13 पण देऊ नका, व्यवहार मोडत नाही. 12,500 द्या. चला हा मोडा.
चला सांगा ते मन मोकळं नाव.
जरा तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
धनराज राजपूत, शिरसगाव कन्नड.
शिरसगाव कन्नड.
कन्नड.
55,000.
आमदार काही पकडतात का नाही?
तुमचं चांगलं आहे.
सोनं आहे बी. तुम्हाला पहिला व्यवहार आहे आमना, फक्त आम्ही फक्त व्हिडिओ देखतो तुम्हाला, मग तुम्हाला बोलतो आम्ही.
बरं 55 51 आसोळा.
नाही, मी जे बोला
बरं बोला.
तुम्ही सांगा नाही का?
नाही 40 वर बी होत नाही, तसं बोलत नाही मी. मला काम तसंच शे, चटपट मग नाही चटपट बिया करत नाही. हां मग तुला लाख रुपयावरून सांगा ते ना मग मजाने.
बोला ठेपा मग.
45,000 गोरा मागे राहणार. तुम्हाला गोरा कितला रुपया नाही हिशोब करल्या आणि मी 1 लाख रुपया सांगस.
बरं मग
म्हणजे बदलाय का शेठ?
हा अरे अरे गाडा झुपी देस ना हो.
मात्र पटापट आलो बरं का. कसं आम्ही आवडली तू पण बदलू असं नको मला.
दादा गोरा उतले चालतच नाही, गोरा शिकावला लागतील. पोर मा बोलस मी तुमले आते मना घरना नाही शेत.
नाही,
तुमले आटे गाडाला झुपी देस, तुमले पटन तर लिहा ना तर सोडी द्या. आई सोनं शे कतील नाही शे. अजून काय बोलू?
हे गोरे आहे का शेठ?
4 दिवस नंतर तुम्ही शिकल्यानंतर बोल शकता दादा गोरा कसा शेत.
बरं 35,000 रुपये,
तुम्ही जवळ आहेत त्यांना मग एवढं बोल राहणार मी.
35,000 रुपये, 35 चालू आहे.
त्यांचे गोरे देऊन त्यांनी 35,000 केलेले, मी फायनल त्यांना 51,000 रुपये सांगितलेले.
बरोबर बरोबर.
त्यांना म्हटलं 40 वर बी होत नाही.
होत नाही.
हो आता हे गोरे त्यांचे.
हे काय त्यांचे बदला करताय का ते?
हा बदला
बदलाय.
बरोबर, बदला करताय
बरं 50,000
हे
नाही नाही, आधी बोलायचे म्हणा शेवटला शब्द, कारण की ते चालतं तीन का चालेल.
चालू देऊ का बैल?
नाही ते मला या पटा म्हणून मला केलं लोकच मला म्हणजे विरोधच आहे.
नाही चालू बैल येतस का?
मी आज पहिला प्रसंग नाही आधी तुम्हाला साधा राहता, मग मी बोलतो, कारण की त्या सलामी ठेव करत का मोय.
कुठला दादा तुम्ही?
आडगाव.
आडगावचे का?
आडगावचे काय नाव आपलं?
युवराज सुकलाल माझ्या माझ्या
युवराज सुखलाल महाजन.
महाजन, युवराज महाजन.
बदला करता मित्रांनो, ही जोडी त्यांच्यावाली.
तुमचं नाव लिहिलं जाऊन द्या ना फक्त जास्त आडगाव.
कोणता आडगाव तुम ना?
8 आडगाव.
अरे काही दलाली, अरे काही कोणी नाही, फक्त तुम्ही ना आपणच येतं.
काय माहिती किती काय?
नहीं नहीं, हमने बोली करते बक्कर गाड़ी की दादा, जो है वो सामने है. बस रह दो बे. हाँ बोला दादा.
सांगायचे 90,000 रुपये.
सांगायला काय शेठ?
थांबा, घाबरू नका, घाबरू नका.
सांगायला काय शेठ?
सांगायला 90,000 आहे, पण हे 71,000ला सोडू फायनल.
फक्त 71,000.
हो, फक्त 71,000 रुपये.
बघा मित्रांनो, फक्त 71,000 सांगताय छोटू शेटन ते.
फक्त 71,000चे.
दाताला कसे शेठ हे?
दाताला दोन दोन दाते.
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दाती.
काही छकडं?
आपल्याकडे 40 जनावर होते.
बरोबर.
40 मधून आता 15 राहिलेले, 25 जनावर विकले, 25 बैल आपण.
बरोबर.
वासरा काही बैल काही गोरे. हे 25 नग विकलेले 40 मधून आता 15 राहिलेले फक्त.
बरोबर.
आता हे पण द्यायचे 71,000ला.
एकदम पॉवरफुल आणि गरीब वासर आहे दादा.
रोख पैसे असले तर आपण हे 65ला बी सोडू.
हां हां. हो बापरे.
65ला फायनल.
बघा मित्रांनो, फक्त
हा,
कशी दाताला आहे?
65,000मध्ये जोडे.
हे दोन दोन द्यायचे फक्त.
फक्त दोन दोन दाती का?
फक्त दोन दोन दात आहे. तुम्ही गोरे क्वालिटी वगैरे बघू शकता, अतिशय टॉप क्वालिटीचे गोरे आहे.
फक्त बाजार मंदीचा आला त्याच्यामुळे ही किंमत आहे.
बरोबर. छोटू शेटन त्यांनी फायनल 65,000 सांगितले.
फायनल किंमत 65,000.
रोख जर व्यवहार झाला तर फक्त 65,000 सांगितले.
बांधा
आणि गरीब वासर आहे दादा.
गरीब कोणालाही धरू द्या, बांधा.
बरोबर बरोबर.